माझे नाव भीमाजी चिंदू भानुसगरे. मी याच ठिकाणी अनेक वर्षापासून म्हणजे 2006पासून राहत असताना संपर्क अभिनव सोसायटीमध्ये राहतो. मळवली ते बोरोच गेटपर्यंत हा रस्ता एवढा अतिगंभीर होता की लहान शाळेची मुलं चालत असताना खड्डे, पावसाळ्यामध्ये रस्ता हा का पाणी हेच कळत नव्हतं. परंतु आता एवढं भारी झालं की गाडीत माणूस बसल्यानंतर 1-2 मिनिट 2 मिनटामध्ये का माणूस मळवलीला बसतो आणि सर्वांना आनंद वाटतो. कारण पहिल्या काळामध्ये माणसाचे मणके जाम होत होते, वृद्ध माणसाला न्यायचं म्हणलं दवाखान्यामध्ये तर भीती वाटायची आणि फोर व्हीलरशिवाय हा इलाज नव्हता. काय काय गाडी, मोठी गाडी आहे, बारीक गाडी आहे, हा प्रकार पण होता. ज्याची मोठी गाडी त्याच्या पटकन माणूस पेन्शन घेऊन जायचं. पण आता सुंदर हा रस्ता झालेला आहे आणि आम्हाला सर्वांना आनंद वाटला की आता मळवलीपर्यंत आपला मस्त रस्ता, मळवली गेट ते बोरोज गेटपर्यंत हा सुंदर रस्ता झालेला आहे. सुंदर, अतिशय आनंद वाटतो आहे. ज्यांनी केला त्यांना आमचं अभिनंदन. त्यांचं हा सुंदर असं काम त्यांनी केले. मग कोणी का ते पुढारी असो, त्यांनी काम सुंदर केलेले. कारण आमचा सांप्रदायिक पक्ष पडतो आम्ही, आम्हाला राजकारण किंवा कोणता पक्ष हा आमचा हे नाही आहे. आमचा एकच पक्ष आहे, तुकोबा आणि ज्ञानोबा आणि पांडुरंग परमात्मा, बस.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.